शासनानं अतिरिक्त वीज दर सवलत जाहीर केली, मात्र 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागधारकांना प्रत्यक्ष याचा लाभ मिळालेला नाही. महावितरण कंपनीनं तो स्वतःच्या थकबाकीत वळता करून घेतलाय. त्यामुळे महावितरणनं ही फसवणूक बंद करावी, अन्यथा महावितरणच्या विरोधात आंदोलन करू, असा इशारा इचलकरंजीतील यंत्रमागधारक जागृती संघटनेचे अध्यक्ष विनय महाजन यांनी दिलाय. 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागधारकांनी ऑनलाईन नोंदणी केली नसल्यानं 2020मध्ये राज्य शासनानं यंत्रमागधारकांची वीज सवलत बंद केली होती. या विरोधात राज्यभर आंदोलन झाल्यावर 2 महिन्यांनंतर पुन्हा ते आंदोलन सुरू केलं होतं. परंतु त्या 2 महिन्यांची पोकळ थकबाकी बिलात दिसत होती. शासनानं ती पोकळ थकबाकीही रद्द केली, मात्र पोकळ थकबाकीवरील व्याज दंड थकबाकी म्हणून येत होती. यंत्रमागधारक जागृती संघटनेनं वेळोवेळी या पोकळ थकबाकीवरील व्याज दंड माफ होण्यासाठी प्रयत्न केले. दरम्यान राज्य शासनानं यंत्रमागधारकांना जाहीर केलेली वीज दर सवलत 15 मार्च 2024 पासून म्हणजेच पूर्वलक्षी प्रभावानं लागू केली आहे. त्याचा राज्यातील यंत्रमागधारकांना फायदाही मिळालाय. मात्र या आनंदावर विरजण घालण्याचा प्रकार महावितरणनं केलाय. राज्यातील यंत्रमागधारकांना जी वीज बिलात अतिरिक्त सवलत लागू केली होती ती महावितरणनं चतुराईनं पोकळ थकबाकीवरील व्याज दंडात वजा केली आहे. म्हणजे 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागधारकांना प्रत्यक्षपणे या वीज बिलातील अतिरिक्त सवलतीचा लाभ मिळाला नाही. महावितरणनं तो स्वतःच्या थकबाकीत वळता करून घेतलाय. महावितरणनं ही फसवाफसवी बंद करावी, अन्यथा पुन्हा महावितरणच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा विनय महाजन यांनी दिलाय.